नमस्कार, माझं नाव तेजश्री पोखरकर. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि EFT trainer आहे. आज आपण the power of your will power ह्या विषयाच्या संदर्भात एक रिअल स्टोरी शेअर करते, जी मी जीवन समजून घेताना ह्या पुस्तकामध्ये वाचली आणि गुगललाही सर्च केली. अतिशय इन्स्पायरिंग स्टोरी आहे आणि रिअल स्टोरी आहे. तर सुरू करते, शेअर करते तुमच्याबरोबर. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील लता भगवान खरे या 65 वर्षीय महिलेची ही स्टोरी आहे. म्हणजे परिस्थिती जेमतेम बेताची, नवरा बायको आणि 3 मुली असं त्यांचं कुटुंब आणि दुसऱ्यांच्या शेतात जाऊन शेतमजुरी करणं, एकंदरीत असं जीवन जगलेली हे कुटुंब होतं. आणि मग त्या म्हणजे तिन्ही मुलींची जेव्हा लग्न झाली तेव्हा त्यांना कुठेतरी जीवनात एक म्हणजे आपण आता जबाबदाऱ्यांमधून पार पडलो आहोत, आता आपण आनंदाने स्थिरावूयात, जगूयात अशी भावना नवरा बायकोची असताना आणि एकमेकांच्या सहवासात ते आनंदाने जीवन जगत असताना नियतीला ही गोष्ट कुठेही मान्य नव्हती. एके दिवशी असं शेतातून आल्यावरती त्यांच्या नवऱ्याच्या पोटामध्ये खूप दुखू लागलं. मग ह्या आजीने 65 वर्षाची ती महिला, मग ह्या आजीने जे काही त्यांना घरगुती उपचार होते ते केले, पण काही केल्या फरक पडेना, नवऱ्याच्या प्रकृतीमध्ये सुधार होईना. मग सरकारी रुग्णालयांमध्ये जेव्हा ते गेले तिथे कळलं की म्हणजे परिस्थिती नाजूक आहे, गंभीर आहे, पुढील उपचारांसाठी त्यांना शहरात जावं लागणार होतं, मोठ्या शहरात जावं लागणार होतं. तर मग जेव्हा वेळ येते ना, मग अशा वेळेस त्यांनी आपण म्हणतो ना, स्वाभिमान बाजूला ठेवला, लाज बाजूला ठेवली, स्वाभिमान बाजूला ठेवला आणि मग शेजारी पाजारी नातेवाईकांकडे मदतीसाठी हात मागितला. मग अशा थोडाफार मदत गोळा करून ते दोघं नवरा बायको शहरात आले. शहरात यायची ही यांची पहिलीच वेळ होती. एकंदरच शेतकरी पेहराव पोशाखातील आणि मोठ्या हॉस्पिटलांमध्ये जेव्हा जातो आपण पहिल्यांदा, मग तिथलं ते वातावरण त्यांना दडपण आणणारं होतं. त्यांना दडपण आलं, पण मनात जिद्द होती की आपल्या नवऱ्याला वाचवायचे, पैशाच्या अभावी त्याला मरू द्यायचं नाही आहे. आणि त्या आजींच्या मनामध्ये म्हणजे भगवंताचं नामस्मरण करत होत्या आणि इच्छा एकच होती की त्या सुप्रीम पॉवरनी, त्या भगवानानी, भगवंतानी माझ्या भगवानाला वाचवावं. त्यांच्या मिस्टरांचं नाव भगवान होतं. मग म्हणजे रिसेप्शनिस्टकडे पैसे भरले गेले आणि डॉक्टरांसाठी वेटिंग लिस्टला ते थांबले. जेव्हा मग डॉक्टरांकडे गेले तेव्हा मग भरपूर तपासण्या सांगितल्या त्यांना, औषधे आणावी लागणार होती, हॉस्पिटलमध्ये मुक्काम पण करावा लागणार होता. हे सगळं ऐकून त्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणजे एवढे पैसे आणायचे कुठून, कसं करायचं, काय होईल, ह्या विचारांनीच ते दोघं हॉस्पिटलमधून बाहेर पडले. सगळीकडे अंधार वाटत होता, काहीच समजत नव्हतं. अशातच मग भूक तर लागली होती, पण हॉस्पिटलमधल्या कॅन्टीनमध्ये पण जेवावं किंवा जेवूयात इतपतही पैसे नव्हते. शेवटी मग ST स्टँडवर त्यांनी समोसे घेतले आणि ते खात असताना आजीच्या मनात कुठेतरी असं आलं की कदाचित हे जेवण माझ्या नवऱ्याचं शेवटचं जेवण असू शकतं. पण will power इतकी स्ट्रॉंग होती की पैशाच्या काहीही झालं तरी पैशाच्या अभावी मी माझ्या नवऱ्याला मरू देणार नाही. आणि मग ते समोसे खात असताना त्या पेपरमध्ये त्यांना एक बातमी वाचली त्यांनी मॅरेथॉन स्पर्धेची, आणि ती मॅरेथॉन स्पर्धा उद्याच होती. म्हणजे बघा, ह्या जगामध्ये गोष्टी अशा म्हणजे कठीण असतात, अवघड असतात, असतीलही, पण नथिंग is impossible, अशक्य असं काहीच नाही आहे. तर मग ती स्पर्धेची बातमी त्यांनी वाचली आणि मग वाचल्यानंतर एकच निश्चय, आणि ती स्पर्धा दुसऱ्या दिवशीच होती. मॅरेथॉन म्हणजे माहीत नसेल कदाचित, किंवा आयुष्यात कधीही स्पर्धेत कुठलाही भाग घेतलेला नव्हता ह्या आजीने, पण एकच ठाम निश्चय केला की फक्त त्या अमाऊंटसाठी, त्या पैशांसाठी मी ही स्पर्धा पळणार आणि मला ती काहीही करून जिंकायचीच आहे. झालं, दुसऱ्या दिवशी स्पर्धेच्या ठिकाणी हे पोचले, पण एकंदरीत आजीचा साडी, पेहराव, पाय अनवाणी पाय, चपला नाहीत आणि हे वय असा एकंदरीत अवतार पाहता म्हणजे आयोजकांचे आणि त्यांचे बरेच वाद झालेत. आयोजकांना त्यांना त्या स्पर्धेत भाग घेऊ द्यायचा नव्हता. म्हणजे काय समजा ह्या आजीला झालं तर कोण जबाबदार, अशी त्या आयोजकांच्या मनात शंका होती. पण त्या आजीने खूप प्रयत्न करून, त्यांना विनवण्या करून आणि जेव्हा परिस्थिती सांगितली की मला का पळायचे, मी का पळणार आहे, तेव्हा मग कुठेतरी मनाचा विरोध असताना पण त्या आयोजकांनी त्यांना परमिशन दिली. स्पर्धा चालू झाली. म्हणजे एक लोकं त्यांच्याकडे कुतूहलाने आणि हास्याच्या नजरेतून पाहत होते की कदाचित त्यांना असं लोकांना वाटत होतं की ही आजी मे बी तिच्या मुलांना प्रोत्साहन द्यायला, नातवंडांना प्रोत्साहन द्यायला इथे पळायला आली असेल. पण त्या आजीचं रिझन हे फक्त जेव्हा कुठे लोकांना कळत गेलं, समजत गेलं, तेव्हा मग त्या आजीबद्दल वाटणाऱ्या त्यांच्या भावना बदलल्या, त्यांच्या नजरा बदलल्या. आणि जेव्हा स्पर्धा चालू झाली तेव्हा म्हणजे कोणालाही वाटलं नव्हतं की थोड्याच वेळात आयुष्यात म्हणजे मॅरेथॉन स्पर्धा कधीही पळलेल्या नसलेल्या आणि एका 65 वर्षाच्या आजीकडून, महिलेकडून, म्हणजे इतर जे स्पर्धक होते त्यांनी बरेच महिने त्या मॅरेथॉन स्पर्धेसाठी सरावही केला असेल, खूप सारी मेहनतही घेतली असेल, अशा सगळ्या स्पर्धकांना त्या आजीकडून हार पत्करावी लागणार होती. वाऱ्याच्या वेगाने त्या आजी पळायला चालू झाली. फक्त लक्ष एकच, ध्येय एकच की मला ही स्पर्धा जिंकायची आणि मला ते रक्कम, बक्षिसाची रक्कम हवी आहे. फक्त सहभागी झालं म्हणून कुठेही अमाऊंट मिळणार नव्हती, म्हणून फक्त जिंकायचं एवढंच. पाय रक्तबंबाळ झाले होते आणि ती आजी नुसती वाऱ्याच्या वेगात पळत सुटली होती. त्या आजीचं एकंदरीत तो उत्साह पाहता आयोजक म्हणजे सगळीकडे टाळ्या शिट्ट्या सुरू झाल्या आणि बघता बघता ती आजी ती शर्यत जिंकलीही. पाय रक्तबंबाळ होते पण आणि ती आजी अक्षरशः म्हणजे हिरो बनली होती त्या सिच्युएशनला त्या ठिकाणी. पण त्या आजीचं लक्ष कुठेही नव्हती. ते बक्षिसांची रक्कम घेतली आणि हॉस्पिटलमध्ये गेल्या, नवऱ्यावर उपचार चालू झाले आणि मग त्यांच्याही पायाचं बँडेज वगैरे केलं आणि पुढचे 2 वर्ष सलग आजी त्या मॅरेथॉन परत जिंकल्या. म्हणजे अशक्य आहे गोष्टी, अवघड आहेत, पण सॉरी, अवघड आहेत गोष्टी, पण इम्पॉसिबल असं काहीच नाही. कठीण असतील पण अशक्य काहीच नाही. हे या आजीकडून खूप इन्स्पायर होण्यासारखं आहे. गुगलवर सर्च करा किंवा पुस्तकात जरूर वाचा. म्हटलं खूप सुंदर इन्स्पायरिंग स्टोरी आहे, तुमच्याबरोबर शेअर करूया. धन्यवाद.